शांतता कमिटी सदस्याचे महिले बरोबर असभ्य वर्तन, पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पेण शहर ठाकरे गटाचे कार्यकर्ते तसेच शांतता कमिटी सदस्य शादाब भाईजी यांनी आपल्या पक्षातील महिला कार्यकर्तीला पेण साई मंदिर कासार तलाव येथे भेटण्यास बोलावले. पक्षाच्या कार्यक्रमाबाबत तुझ्याशी बोलायचे आहे असे सांगून शादाब यांनी पीडित महिलेला लज्जा उत्पन्न होईल असे वक्तव्य केल्याने सदर महिलेने पेण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पेण पोलीस ठाण्यात शादाब नजम भाईजी, पत्नी आणि आई यांच्या विरुद्ध पीडित महिलेच्या खबरीनुसार गुन्हा नोंद केला असून या गुन्ह्यातील अधिक तपास पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पेण पोलीस करत आहेत. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.